हा गुरुजी, या वालवडमध्ये आलो, वालवडमध्ये या.
आमदार साहेब राजाभाऊ राऊत साहेब, तसेच आजचे अध्यक्षस्थान आपल्या गावचे सरपंच साहेब पुंडलिक भाऊ साहेब, आपले आबा, बाहेरून आलेले सर्व आपले नानासाहेब, आवी, रेवण बाप्पा आहे तिथं, बाळासाहेब, दादा, बळीनाना, लालांना, इंदर बाप्पा, काकासाहेब या सर्वांना या ठिकाणी मी सर्वांचं आता नाव इथं गेलं थोडं उचित ठरणार नाही, वेळ अपुरा आहे.
वालवडमधील गावभेटीच्या निमित्तानं उपस्थित आमचे सहकारी रमेश अण्णा, आदरणीय कुंडलिक भाऊ, आदरणीय नाना, आबा, डॉक्टर, गावातील सगळी वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, आज या ठिकाणी संपूर्ण गाव भेटीच्या निमित्तानं सकाळी संध्याकाळी सभा बैठका आयोजित करतो आम्ही. त्या पाठीमागचा उद्देश आपल्या सगळ्यांनाच माहित की आपल्या भारत देशाच्या एक अत्यंत सर्वोच्च निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रत्येक गावागावामध्ये फिरत असताना किंवा मतदान मागत असताना आपल्या सर्वांनाच माहित आहे की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या हेतून संपूर्ण देश या ठिकाणी या अत्यंत लोकशाहीच्या मोठ्या निवडणुकीमध्ये सहभागी झाले. आज आपण मी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी या ठिकाणी वालवडमधील माझ्या सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांना विनंती करण्याकरता या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आज मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वजण पाहतो की माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी संपूर्ण देशभरामध्ये केलेलं काम, प्रत्येक स्तरावरती सर्वसामान्य गोरगरिबांना या ठिकाणी न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ज्या सर्वसामान्याच्या योजना आहेत, 80 कोटी लोकांना धान्याचा विषय असेल, कोरोना काळामध्ये लसचा विषय असेल, अत्यंत सर्व संपूर्ण जगभरामध्ये असंख्य देशाची अर्थव्यवस्था ढासळली, परंतु आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवण्याचं काम त्यांनी केलं. संरक्षणाचा विषय असेल, आयुष्यमान भारतचा विषय, उज्ज्वला गॅसचा विषय, प्रत्येक स्तरावरती असा कुठलाही एक विषय नाही. विश्वकर्मा योजना असेल, त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, सारथी असेल, ओबीसी महामंडळ असतील, दलित बांधवांचा विषय असेल, सर्व घटकांना या ठिकाणी आदिवासी घटकांना सर्वांना न्याय देण्याच्या भूमिकेतून आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपलं योगदान देत आहेत. आणि आपलंही कर्तव्य मित्रांनो की अशा एका महान व्यक्तीला आपण तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी या निवडणुकीकडे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मला माहित आहे की प्रत्येक गावागावामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका होतात, जिल्हा परिषदच्या होतात, पंचायत समिती होतात, विधानसभाही राज्या राज्यामध्ये होतात, परंतु ही निवडणूक, या निवडणुकीकडे आपण सर्वांनीच एक दिलाने एक जीवानं पाहणं गरजेचं आहे. कारण हा आपल्या देशाच्या स्वाभिमानाचा विषय, देशाच्या संरक्षणाचा हा विषय मित्रांनो. त्यामुळे माझी आदरणीय वकील साहेबाला नम्रतेची विनंती, साहेब आपलंही अंतकरण पाहिलं तर तुमचंही मोदी साहेबांवरती फार प्रेम आहे. आज नाना आहेत किंवा सुधीर असतील, डॉक्टर असतील, सगळे आबा असतील, सगळी या गावातील ज्येष्ठ मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, आज आपण जर तुलना केली, आज नरेंद्र मोदी साहेब आणि समोर कुणाला पंतप्रधान करायचं नेमकं त्यांना सोडून, हा जर आपण एक स्पर्धात्मक विचार केला किंवा नेमकं कुणाच्या हातामध्ये आपला देश सुरक्षित राहणार ह्या जर गोष्टीचा विचार केला तर निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर नरेंद्र मोदी साहेबांचा विषय त्या ठिकाणी समोर येईल आणि त्यांना पंतप्रधान करण्याकरता आपण आपलं योगदान द्याल, मतदान द्याल. आणि या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Rasap, मनसे या सगळ्या घटक पक्षाच्या माध्यमातून आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील या ठिकाणी उभा आहेत. त्यांचं घड्याळ चिन्ह आहे मित्रांनो, तरी त्यांना आपण प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यावा अशी या ठिकाणी सुरुवातीला विनंती करतो. आता राहिला गावातला विषय किंवा या परिसरातल्या विकासाचा विषय, आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज एकनाथ शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, पंकजाताईचं, धनंजय मुंडे साहेबांचं वेळोवेळी सहकार्य मार्गदर्शन आम्हाला चंद्रकांत दादाचं सगळ्याच लाभते. आणि त्या माध्यमातून कुठलंही काम असेल या तालुक्यातलं, उपसा सिंचन योजना आपण पाहताय, त्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. MIDC मध्ये कारखाने होऊ लागलेले आहेत. साठवण तलाव आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तालुक्यामध्ये आणलेले आहेत. पाण्याचा प्रश्न आपण सोडवतोय. जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आपण नळ योजना या ठिकाणी देतोय. दळणवळणाची साधनं म्हणून आपण रस्ते आता चाऱ्यावर येणारे पूल सुद्धा आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. आणखीनही या ठिकाणी गावामध्ये काही छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम केलेलं आहे. आताच पूर्वी सुद्धा आदरणीय बापू कांबळेंच्या मार्गदर्शनात मला आठवते, मी त्यांच्याबरोबर काम करत नाही. ही सभागृह, वकील साहेब, तुम्ही सगळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अंतर आणि गुलाबी गाव म्हणून गाव हे फेमस झालेलं होतं. इतकं सुंदर गाव केलेलं होतं. छोटंसं गाव असताना सुद्धा या गावाचं फार मोठं नाव लौकिक या ठिकाणी झालेलं होतं. आणि अशा या गावामध्ये माझी पुन्हा एकदा सगळ्यांना नम्रतेची विनंती की कुठलंही काम असू दे, आज या ठिकाणी तो प्रश्न सोडवण्याकरता आम्ही कटिबद्ध आहे. आताच महादेवाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी जात असताना घाटाचा विषय सांगितला. डॉक्टर साहेब, मी वकील साहेब, मी तुम्हाला प्रामाणिकपणाने शब्द देतो की जे 15-20 लाख रुपयाचा निधी लागेल तो ताबडतोब निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये एक बंधारा पुढं बंधाऱ्यामध्ये पाणी अडवा आणि पाणी आणून घाट जर केला तर त्या घाटा एक वेगळंच त्या मंदिराला स्वरूप येणार आहे. कारण हे मंदिर कधी झालंय हे मला वाटत नाही तुम्हाला, आम्हाला तर आठवायचा विषयच नाही, पण आपल्या सगळ्या वयोवृद्ध मंडळीला सुद्धा ते आठवत नाही. त्या ठिकाणी सुद्धा आपण निधी उपलब्ध करून देऊ. व उर्वरित आणखीन ज्या ज्या वेळेस मला कुठलंही काम वालवडचं कुणीही सांगितलं तरी मी कधी तुमचा शब्द मोडणार नाही अशा पद्धतीचा या ठिकाणी शब्द देतो. फक्त एवढीच विनंती करतो की ग्रामपंचायतची निवडणूक ग्रामपंचायतच्या जागेवर ठेवा, माझी विधानसभेची सुद्धा थोडी बाजूला ठेवा वकील साहेब, परंतु आज या देशाच्या निवडणुकीकडे आपण सर्वांनी पाहावं आणि अर्चनाताई पाटील यांना मतदान करावं एवढीच या ठिकाणी आपल्या त्यांनी नम्रतेची विनंती करतो. बराच वेळ झालेला आपल्याला सगळ्यांना आपापल्या कामाधंद्याला पण जायचं, वकील साहेबाला पण कोर्टात जायचंय, त्यामुळं बोलण्यासारखं भरपूर असतंय. परंतु एवढी वेळ सकाळची कामाधंद्याची असताना सुद्धा एवढ्या छोट्या गावामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले सदस्य आभार व्यक्त करतो. आणि ज्या ज्या वेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं ज्याही गोष्टी असतील कामाच्या, त्या कामाकरता मी तत्पर असं अभिवचन देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित असलेले पार्टीचे प्रमुख आबाराव जाधवर, आमदार साहेब, तसेच आमचे मित्र पाटील साहेब, पाथरीहून आलेले गायकवाड साहेब आणि गावातील राजाभाऊवर प्रेम करणारी सर्व मंडळी, मी कोणाचं नाव घेत नाही पण सर्व मंडळी. राजाभाऊ, तुम्ही देश पातळीवरचं राजकारण सगळं सांगितलं, मत मोदी का द्यायचं हे आपण सांगितलं.
परंतु मी गावाच्या वतीनं तुम्हाला एकच सांगतो की आम्ही जे मत देतोय गावातले लोक, ते फक्त तुमच्याकडे बघून, तुमच्यावर असलेला विश्वास पाहून आम्ही मतं देतोय. आम्हाला बाकीच्या कुठल्याही राजकारणाची कशाशीही काही देणं घेणं नाही. तुम्ही आहेत आणि तुमच्यामुळे विकास होतोय हे आम्हाला दिसतंय. ज्या ज्या वेळेला तुम्ही विकासाच्या कामावर बोललात, सुभाषबापू देशमुख म्हणून तुम्ही हे समाज मंदिर दिलं, बापू कांबळेला घेऊन आपण वेस केली, हे तुमचा सहभाग आहे. त्यावर मी काँग्रेसमध्ये जरी असलो तरी आपण दोघं मिळून काम करत होतो आणि त्या कामाची पोचपावती तुम्ही जर वेळेला दिलेली, त्याच्यामुळं मी गावाच्या वतीनं तुम्हाला शब्द देत होतो. आमचे गट हा काही विषय राहणार नाही या निवडणुकीमध्ये. सुधीर जाधवर, आम्ही, आवी किंवा आणखीन जे कुणी असतील त्यांच्याशी मिळून ह्या मतदानासाठी आम्ही सहकार्य करू आणि 100% आम्ही प्रयत्न करू तुम्हाला मत द्यायचा घड्याळाला. त्यामुळे आम्ही मत उमेदवार कोण हे पाहत नाही, आम्ही उमेदवार तुम्हाला समजतो ह्या निवडणुकीत. राजाभाऊ आमचे उमेदवार आहेत लोकसभेचे, असं समजून आम्ही त्या घड्याळाला मत देतोय. ही एवढी मी तुम्हाला व्यक्तिशः आणि गावच्या वतीनं अभिवचन देतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.